करू नका, मी आहे. एक शब्द बोलायचा नाही, इथं उभे राहा.
होय, मी तुझा गुरु आहे. आतापर्यंत वर्षभरात जे जे शिकविलं
मग शिष्यानं काय केलं हे तुझ्या डोळ्यांनी पहा.
मला पाहण्याची गरज नाही, कारण माझ्या शिष्यावर माझा विश्वास आहे, माझा आशीर्वाद आहे. तू विजयी होशील. येतोय. ओम नमः शिवाय.
दाखवायचे होते पराक्रम, पण गेले. कोण आहेस तो?
परत तुम्हाला आधी माझा प्रणाम.
आशीर्वाद.
माझ्या शालीनतेचा भाग स्पष्ट झाला. माझी ओळखी अयोध्येचा एक निष्ठावंत सेवक, अयोध्येतील एक वीर. माझं नाव उर्मिला नंदन चंद्रकेतू. आपली ओळखी?
धनुकुलाचा धर्मधार हिरण्यमय. काय खबरदार म्हणजे काय? मी सावधच होऊन इथं आलोय.
या प्रकरणातली खरी कीड उभी राहिली म्हणून
आता प्रकरण मी स्पष्टच करणार.
स्पष्टच
मी का आलो?
बोला.
शस्त्राशी द्वंद्व केलं. माझी गुरुदेवता, आत्मविश्वास माझा होता. त्यांच्या नादी कधी लागू नको. ते केव्हा तुझं काय करतील हे कळणार सुद्धा नाही.
आता माझं काही करू शकले नाही, उगाच मोठेपणा सांगू नको.
मी आता का आलो? का आलो?
का आलास मला कसं कळणार?
तू मरून मोकळा होशील.
हे तू आधीच कसं काय सांगतोय?
सांगू शकतो ना, कारण बापाला तुझ्या जमलं नाही तर तू धावतोय, तू आलाय.
कसं काय? आता थांब, आता थांब.
काय अवघड जाणार नाही.
माझं काय ते सांग. माझ्या बापाचा विषय कारण काय?
याला कारण आहे.
माझ्या बापाला काय जमलं नाही सांग.
बापा बरोबर द्वंद्व केलं, त्यांच्याजवळ बरंच काही केलं, पण त्याला जमलं नाही.
आणि काय केलं?
ते आता इंद्रपद पूर्ण करणार.
कर बघूया काय काय करशील.
माझी गुरुदेवता गुरु शुक्राचार्य, आणि या शुक्राचार्यांवर शस्त्र तू चालविलस.
हा,
काय अपराध तुझा केला?
त्यांनी ऐका, अयोध्येच्या राष्ट्रवेशीवर घडणारी त्यांची माझी अनाहुत ग्रंथिका.
होय.
या अनाहुत ग्रंथिकेत खऱ्या अर्थानं मी त्यांना सूचित केलं, दैत्यगुरु शुक्राचार्य म्हणजे कोण, त्यांचं तत्व काय, त्यांची विद्वत्ता काय, त्यांच्या पुढे मी नतमस्तकच आहे. पण एक या अयोध्येचा निष्ठावंत सेवक या नात्यानं मी जास्त प्राधान्य माझ्या कर्तव्याला देतो, कारण मी कर्तव्याचा पूजक आणि कर्तव्याचा उपासक आहे. तेव्हा दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, या अयोध्येत सांप्रत अराजकता मी निर्माण माझ्या शिष्यांकरवी करतोय. आणि याआधी माझ्या वडिलांना मी भरोशाचा शब्द दिला होता. आता तुम्ही बोलून मोकळे झालात, माझ्या वडिलांना म्हणे जमलं नाही, ते तुम्ही माझ्याकडे पूर्ण करणार आहात. काय दिवे लावणार ते दाखवा आणि मला म्हणजे झालं. पण तुम्ही बोलून मोकळे झालात, याआधी माझ्या वडिलांकडं किंबहुना भक्त सखे हनुमंत यांच्याशी तुमचा संघर्ष झाला आणि त्यात तुम्ही पलायन करून गेला असं त्यांच्याकडून मला माझ्या वडिलांना जमलं नाही की तुम्हाला जमलं नव्हतं.
पळून गेला नाही, त्याला सांगून गेलो, त्याला सांगून गेलो हे तुला सांगितलं नसेल, कारण मी का जातोय? तुम्हा साऱ्यांना एकत्र करेन आणि मुंगीप्रमाणे चिरडून मारेन, हे स्वप्न माझं होतं आणि म्हणून गेलो, पळून नव्हे सांगून.
अरे पण तू आता जे काही बोलतोय, बोलून मोकळा काय झालास? माझ्या वडिलांना जमलं नाही.
हा,
अरे वडिलांना जमलं नाही की तुला जमलं नाही? तू सांगून जाण्यापेक्षा काय ते करून जायला हवं होतंस, म्हणजे तुला जमलं नाही असं काय करतो?
करायची वेळ समीप आलेली नाही, करणार आहे.
मग जमलं नाही कुणाला त्यावेळी?
तुला घेऊन तिथपर्यंत जाणार आहे, कारण मला माहित होत या अयोध्येत कुणी जरी बोलला नाही तरी तुझी ख्याती ऐकू नये,
अरे त्यावेळी जमलं नाही कुणाला? त्यावेळी जमलं नाही कुणाला? काय सांगतो, आमच्या ख्यातीची एवढी चर्चा,
तुझी ख्याती ऐकू नये. म्हणूनच प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकतोय.
एवढा वाईट त्याबद्दल क्षमा, त्याबद्दल क्षमा.
वाईट मी म्हणालाच नाही, मी तुला समजावणीच्या शब्दानं एकच सांगतोय, गुरु शुक्राचार्यांचा अपराध नव्हता, त्यांच्यावर शस्त्र चालविण्याचं कार्य तू केलंस, माझा अपराधी ठरला.
गुरु शुक्राचार्यांचा अपराध काय होता हे मी तुला स्पष्ट करून सांगितलं, पुन्हा सांगणार नाही. तरी जर तू म्हणतोयस अपराध नव्हता तर तो स्पष्ट करून सांग आणि नंतर काय ते बोल.
ज्यांच्यावर शस्त्र चालविण्याचा प्रयत्न ज्यानं केला त्याला शिल्लक मला ठेवायचं नाही.
हे काय आता? अरे तू काय बोलतोय?
काय काय
तू काय म्हणालास? दैत्यगुरु शुक्राचार्यांचा अपराध नव्हता. अपराध काय होता हे मी स्पष्ट केलेलं आहे. अपराध जर नव्हता तर तो काय नव्हता ते सांग.
मग काय अपराध होता हे सांग, काय अपराध होता हे मला सांग. ऐकणार
पुन्हा सांगतो, अयोध्येच्या राष्ट्रवेशीवर घडलेली त्यांची माझी अनाहुत ग्रंथिका. या अनाहुत ग्रंथिकेत दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले. या अयोध्येत आता जी अराजकता निर्माण होते ती माझ्यामुळं मी माझ्या शिष्यांकडून करून घेतोय. का करून घेतोय या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे राहिलं, त्यांनी उलगडा सुद्धा केला नाही. आता तुमच्या शिष्यांना जर माहित असेल तर तुम्ही सांगा, पण हाच त्यांचा अपराध आम्हाला रुचला नाही म्हणून मी त्यांच्यावर शस्त्र उगारलं, कारण या अयोध्येचा एक निष्ठावंत मी सेवक आहे.
प्रत्येक माणसानं कार्यदक्ष राहावं.
जरूर तसाच कार्यदक्ष आहे.
या अयोध्येवर कार्य करून ज्यावरती शिष्य आला त्यावरती गुरुनं त्याच्या पृष्ठभागी राहणं त्याचं कर्तव्य होतं. मग ज्या लंकेत सीतामाईचं चौर्यकर्म करून लंकाधीश रावणानं लंकेपर्यंत नेलं, मग तुम्ही फक्त सख्या वृंदाला का पाठविलं?
सुंदर प्रश्न उपस्थित झाला.
करणारच आहे.
अयोध्येचीच नव्हे, विश्वाची आई, विश्वाची माई म्हणजे आम्हाला आमच्या आई समानच. आमचे काका प्रभू रामचंद्र जरी असले तरी त्यांची भार्या ही आमची पाहायला गेलं तर व्यवहारानं काकी, पण आमच्या आई समान आम्हाला. त्यामुळे आई म्हणतो आणि चालतोय, पुन्हा त्यावर काही बोलू नको.
मी ठेवणारच नाही काही.
ऐक, ही आमची आई म्हणजे सीतामाई लंकाधीश रावणांनी चौर्य कर्मानं लंकेत नेली. एवढं पर्यंत बरोबर. नेताना कशी नेली होती हे तुम्हाला माहित आहे?
कशी नेली ती नको, तुम्ही का पाठविलात ते सांगा.
ठीक, या प्रश्नाचं उत्तर जर तुला नकोच तर मी द्यायला इच्छुक नाही. ऐकण्याची मानसिकता असती तर निश्चित उत्तर दिलं असतं.
तुला वाटतंय तर सांग, मी ऐकू शकतो. तू मला विचारू नकोस कुठून आणि कशी नेली. मी पाहिला नव्हतो त्यानं कशी नेली, उचलून नेली की ओढत नेली. मला फक्त हे ज्ञान होतं त्याने नेली.
हे तुम्हाला कसं कळलं?
कसं? अरे मी इंद्रजिताचा मित्र हिरण्यमय. तुला काय वाटलं?
अरे पण हे तुला कळलं कसं आहे? बाकीचं जर कळलं नाही तर मुद्दा एवढा तुला कसं कळला?
सख्या हनुमंत लंकेत गेला हे जगविख्यात आहे.
जगविख्यातच आहे, पण कसं नेलं ते सुद्धा आता जगविख्यात आहे. होताच कुठं?
मला तिथला सांग, मी म्हणूनच जात होतो लंकेत, तेव्हाच मी जात होतो. पण देव कपटी, तुम्ही धर्म धर्म म्हणून कोकलतात. मी जर त्यावेळी पोचलो असतो ना तर तुम्ही जिवंत राहिलाच नसता.
का पोचला नाहीस त्यावेळी?
कारण देव होते आडवे. देवतांनी प्रतिकार प्रतिदिनी वेगवेगळ्या देवतांनी त्या हिरण्यमयाला युद्धात गुंफून ठेवलं. हे माहित नसेल तर जा आणि बापाला विचार.
आता तू बोलतोयस ते बरोबर की चूक आता मी बोलू कसा?
नाही, मी बोलणारच आहे. तू कशाही पद्धतीनं बोलशील, ठरव आणि बोल.
बरं, मी प्रकरण काय आहे ते तुला सांगतो, बरोबर? तू आता काय बोललास ते मी काही बोलणार नाही.
मी हसवतो, नाचवतो, खेळवतो आणि मग
आम्ही सुद्धा हसवतो, खेळवतो, नाचवतो आणि ज्यांनी पाय मारले त्यांचे मोडून ठेवतो.
तुला जमेल ते कर. तू मोडून ठेव न पेक्षा अजून काही जमलं तर ते कर, पण मला हे सांग,
सीतामाई लंकाधीश रावणांनी चौर्य कर्माला नेली. मुळात सीतामाई ही कोण ही त्या ब्राह्मणानं ओळखली होती आणि म्हणूनच लंकाधीश रावणानं सीतामाईंना खऱ्या अर्थानं लंकेपर्यंत नेलं, ते सुद्धा सत्कर्मानं धर्मानच नेलं.
कोणी ब्राह्मणाने त्याला ओळखलं? लंकाधीश रावणाने ओळखलं. मग तुम्हाला सीतामाई का कळली नाही?
वनवासात असत.
वनवासात काय घडलं हे नकोय. तुम्हाला सीतामाई का कळली नाही? तुम्ही सीतामाईचा त्याग का केला?
तू काय बोलतोय?
बरोबर बोलतोय. जर सीतामाई रावणाला कळते, सीतामाई जर रावणाला कळते तर तुम्हाला का कळते?
अरे आम्हाला कळली नाही कसं म्हणतोस? आम्हाला ती कळली, आम्ही आशीर्वाद केला.
मग जर कळली, हट्टास करून लंकेचे कोळसे करून तुम्ही सीतामाईची मुक्तता केलात, पण अरण्यात नेऊन तुझ्या बापानं सीतामाईला नेऊन सोडलं, तिचा त्याग केला, मग तुम्हाला का कळली नाही?
हो, म्हणजे आता प्रश्नाचं उत्तर देऊ. ऐक, जमलं तर म्हणजे सगळं बोलणार होतो, पण तू काय करतोस हे तुझं तुला तरी कळत.
जमलं तर सांग. मला कळतंय, तुला कळत नाहीये.
या प्रश्नाचं उत्तर देतोय. का त्यागली? बरोबर.
होय,
आमची सीतामाई, आमची म्हणण्यापेक्षा साऱ्या अयोध्येची माता, अयोध्येची आई, खऱ्या अर्थानं
जगाची म्हटलंस तरी चालेल, कारण प्रभू रामचंद्र.
आता ऐक हा, मी माझं शेवट होईपर्यंत काही बोलू नको. ऐक, पुनश्च सीतामाईला त्यागली याच्या मुळाशी कारण होतं. लंकाधीश रावण एक ब्राह्मण आहे. राम जाणे रावणा आणि रावण जाणे रामा. रावण कोण आहे हे रामानं ओळखलं होतं आणि राम कोण आहे हे त्या रावणानं ओळखलं होतं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं रामेश्वर लिंगाची स्थापना झाली त्यावेळी ब्राह्मण म्हणून लंकाधीश रावण आला होता रामतत्व ओळखून. शिवाय ज्यावेळी लंकाधीश रावण धारातीर्थी पडले त्यावेळी प्रभो रामचंद्रांनी माझ्या वडिलांना म्हणजे सौमित्रांना जाऊन सांगितलं, जा, हा कुणी सामान्य नव्हे, राजनीतीची जी दहा तत्व आहेत ती याच्याशिवाय दुसरं कुणी तुला शिकवू शकणार नाही, तेव्हा जा आणि या ब्राह्मणाकडून ती दहा तत्व शिकून घे. माझ्या वडिलांनी त्यांच्याकडून त्यावेळी ती तत्व शिकून घेतली होती. आता हसू नको. माझ्या वडिला माझ्या वडिलांनी किंबहुना प्रभो रामचंद्रांना माहीत होतं सीतामाई पवित्र आहे आणि म्हणूनच पवित्र असणारी सीतामाई पुनश्च खऱ्या अर्थानं अयोध्येत आणली गेली. हे तर बरोबर, पण पवित्र
मला विचारू नको, तुझं पूर्ण कर.
पवित्र असणारी सीतामाई पुनश्च आम्हाला त्यागावी लागली. याच्या मुळाशी असणारं कारण म्हणजे रजक निंदा. रजक निंदा झाली होती. एक राजा समर्थ राज्यसकट कधी चालू शकतो? ज्यावेळी जनमानसात त्याच्याबद्दल योग्य पडसाद असतील तर. ज्या राघवाला ज्ञात होतं सीतामाई पवित्र आहे, तरी सुद्धा धर्मनिष्ठ राघवानं लाखांच्या हितासाठी आणि लाखांच्या सुखासाठी त्यागली. त्या समर्थ राजाला दूषण देताना तुझी जीवा कशी गळून पडली नाही?
ती पडणारही नाही, त्याचा विचारही करू नको.
मग सीतामाई, मग ऐक, खऱ्या अर्थानं त्यागलेली सीतामाई ज्यावेळी तुझ्या प्रश्नाचं उत्तर अपूर्ण होतं ते देतोय. ज्यावेळी खऱ्या अर्थानं रामाश्वमेध केला गेला, बरोबर? रामाश्वमेध केला त्यावेळी तो यज्ञाश्व हा लव आणि कुश आमचे बंधू यांनी अडविला. त्यावेळी खऱ्या अर्थानं वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात सीतामाईंची किंबहुना लव आणि कुश हे आमचेच आहेत याची प्रचिती माझ्या वडिलांना आणि माझ्या साऱ्या काकांना आली. त्यावेळी प्रत्यक्षात सीतामाईंच्या मुखातून शब्द बाहेर पडले, मी जर पवित्र असेल तर या भूमीनं खऱ्या अर्थानं दुभंग पावावं आणि मला आपल्या आत घ्यावं. जर माझ्या सत्यतेचा लवलेश असेल तरच हे कृत्य घडेल. माझ्या प्रभूंना माहीत होतं माझी सीतामाई पवित्रच होती, पण लाखांचे खऱ्या अर्थानं संशय कोण दूर करणार? या विश्वात खऱ्या अर्थानं विहिरीवर झाकण ठेवता येतं पण समुद्र बंधन करता येत नाही.
सागरावर.
हा बाई, तेव्हा लाखांची कुजबुजनी, लाखांबद्दल उमटणारे वेगळे पडसाद योग्य वेळी थांबले जावे म्हणून स्वतः आमच्या आईनं सीतामाईनं निर्णय घेतला. खरं अर्थानं ज्या भूमीपासूनच तिचा जन्म झाला होता त्या भूमीच्या उदरात पुनश्च ती सामावून गेली, कारण सत्याचा लवलेश होता, सत्य होतं म्हणून त्यागी. तू काय कुणाचं ऐकून आलेला हे सांगितलंस हे मला माहित नाही.
पण हे, हे, ऐकून येणाऱ्यातला मी नव्हे.
मग आता उत्तर म्हटलं
आता मी तुला एक विचारतोय, तुम्ही म्हणाला प्रभू रामचंद्र जाणून होते, मग ते जगासमोर स्पष्ट का झाले नाही?
काय घेऊन आलास? मी तुला काय म्हणालो, या विश्वात
काय वास्तविक तो जर देव होता तर त्या देव या नात्यानं त्याला कळायला होतं. इतरत्र जनतेच्या मनात निर्माण झालेला संशय दूर करण्यासाठी प्रयत्न तरी करायला होते. तुम्ही काय प्रयत्न केला? काय दिवे लावलात?
प्रभो रामचंद्र देव होते, त्यांचं देवत्व विश्वानं मान्य केलं, त्याला कळत होतं.
हा
हे कोण ही भाषा तुझी? मला सांग, माझ्या प्रश्नाचं उत्तर आता तू दे.
काय
मी प्रश्न करणार नव्हतो, तू बोललास म्हणून.
जमलं तर दे दे म्हणजे का
दादागिरी सगळी
करणार काय? माझी हिंमत आहे, तुझ्या अयोध्येत उभा आहे मी. पाताळ भुवनी नव्हे, अयोध्येत येऊन दादागिरी करतोय, लक्षात ठेव.
पोकळ आत्मविश्वासाला मी
कोकण तुला माहित आहे, तुझा शेवट केल्याशिवाय राहणार नाहीये. जा उभा राहा.
अधर्म की अधर्म अधर्म धर्म की अधर्म. धर्म वीर धर्म अधर्म धर्म वीर धर्म. आहा
पूर्ण कराया पापिया पापिया पूर्ण कराया हिरण्य टपला टपला हिरण्य टपला जात विधाता विधाता. पळून जात नाही, तुला सांगून जातोय, तुला सांगून जातोय. सर्व दादागिरी अयोध्येत उभा आहे, मारून टाकली. जास्त बोलायचं नाही, मी सांगतो तसं करायचं. बंदिवान माझा आहेस. आता कळलं तुला मी काय काय करू शकतो? लहान आहे तो, प्रेमानं पहा.
बंदिवान वीराला अधिक बोलण्याची मुभा नसते.
बोलू नका आणि हसूही नको, रड
अयो अयोध्येचा वीर आहे, कसाच रडणार नाही.
प्रेमानं रड.
काय ए रामचंद्र पालकर.
विराय, तुला बंदिवान केलं, चला घेऊन याचे लचके लचके तोडणार आहे. इथं नेऊन मारणार तुला, इथं नाही. चल.